नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. तसेच अजूनही आपण आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या सगळीकडेच मटारचा सीझन चालू आहे व बाजारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मटारही आलेले आहेत. मटारपासून खूप साऱ्या रेसिपी केल्या जातात, त्यातीलच एक रेसिपी आज आपण इथे पाहणार आहोत, जे की मटार पॅटीस. तर अजिबातही वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. पॅटीससाठी लागणारी पारी तयार करण्यासाठी इथे 1 कप मैदा चाळून घेतलेला आहे. 1 कप म्हणजेच जवळपास 125 ग्रॅम हा मैदा आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. यामध्ये मोहन म्हणून 2 टेबलस्पून वितळून घेतलेलं तूपही घालूया. हे तूप कडकडीत गरम न करता थोडंसं वितळून घेतलेलं आहे. इथे तुम्ही तुपाऐवजी तेलाचाही वापर करू शकता. आता यामध्ये 2 चमचे बारीक रवा घालूया. हे सर्व पदार्थ तुपामध्ये चांगले मिक्स करूया. इथे आपण या पिठामध्ये जे मोहन घातलेलं आहे ते अगदी परफेक्ट झालेलं आहे. तुम्ही जर इथे पोहे खायच्या चमच्याने हे मोहन घालणार असाल तर ते 4 चमचे भरून तूप वापरा. पीठ चांगलं तुपामध्ये मिक्स केल्यानंतर थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून थोडासा सैलसर असा कणकेचा गोळा मळून घेऊया. आपल्याला ही कणिक जास्त पातळही मळायची नाही, तसेच जास्त घट्टही मळायची नाही. थोडीशी सैलसर अशी ही कणिक मळून झाल्यानंतर 15 मिनिटांसाठी ही कणिक भिजत ठेवून देऊया. सारणासाठी मटारची भाजी करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, 2 ते 3 आल्याचे काप, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा धने, अर्धा चमचा जिरे. हे सर्व पदार्थ ओबडधोबड वाटून घ्यायचे आहेत. वाटण तयार करून झाल्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी मटारचे दाणे घालूया. हे मटारही आपल्याला ओबडधोबड वाटून घ्यायचे आहेत. म्हणजेच मिक्सर चालू बंद करून इथे ओबडधोबड मटार वाटून घेतलेले आहेत. कढईमधील तेल हलकंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग घालून घेऊया. जिरे व मोहरी चांगली तडतडल्यानंतर यामध्ये मगाशी जे आपण आलं लसूण व मिरचीचं वाटण करून घेतलं होतं ते घालून घेऊया. एका दुसरा मिनिट हे वाटण परतल्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. आता यामध्ये मटार आपण ओबडधोबड वाटून घेतलेले आहेत तेही घालून घेऊया व 2 ते 3 मिनिटं लो फ्लेमवरती चांगलं परतून घेऊया. हे तयार झालेलं मिश्रण थोडंसं थंड झाल्यानंतरच पॅटीसमध्ये भरून घ्यायचं आहे. कणिक भिजून आता 15 मिनिटं झालेली आहेत. आता या कणकेचा एक मोठा रोल करून 5 समान आकाराचे गोळे तोडून घेऊया व थोड्याशा मैद्याचा वापर करून छोट्या आकाराची एक पोळी लाटून घेऊया. अशा प्रकारे राहिलेल्या सर्व पोळ्या लाटून घेऊया. या सर्व पोळ्या खूप पातळ न लाटता थोड्याशा जाडसरच लाटून घ्यायच्या आहेत. सर्व पोळ्या लाटून झाल्यानंतर त्यातील एक पोळी घेऊन 2 चमचे कॉर्नफ्लोअर व 1 चमचा तूप घालून इथे एक साटा तयार केलेला आहे. तो साटा पहिल्या पोळीवरती, दुसऱ्या पोळीवरती, तिसऱ्या पोळीवरती व चौथ्या पोळीवरती लावून घेऊया.
पाचव्या पोळीवरती आपल्याला साटा लावायचा नाही, ती पोळी तशीच ठेवून द्यायची आहे. आता ही पाचवी पोळी चौथ्या पोळीवरती ठेवल्यानंतर तिलाही राहिलेला सर्व साठा लावून घ्यायचा आहे व अशा प्रकारे एक रोल करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे एक रोल करून झाल्यानंतर लिंबापेक्षा थोड्याशा मोठ्या आकारामध्ये कट करून घेऊया. पुढचं व मागचं जे टोक आहे ते बाजूलाच ठेवून द्यायचं आहे. तर इथे आपण हा रोल 5 भागांमध्ये कट करून घेतलेला आहे. आता यातील एक गोळा घेऊन असा उभा ठेवून तळहाताच्या साहाय्याने त्याला असं दाबून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे गोळे असे दाबून घेतल्यामुळे आपल्या पॅटीसला लेयर्स दिसतील, परंतु पॅटीस अजिबातही फुटणार नाही. आता या थोड्याशा मैद्याचा वापर करून कडेकडेने ही पोळी लाटून घ्यायची आहे. मध्यभागी ही पोळी खूप पातळ अशी केली तर पॅटीसमधून भाजी बाहेर येईल व पॅटीस फुटेल व ते तेलकट तयार होईल. तसेच ही पोळी मध्यभागी एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे. ही पोळी आपल्याला जास्त जाडही करायची नाही, तसेच जास्त पातळही करायची नाही. पोळी लाटून झाल्यानंतर एका सुरीच्या साहाय्याने याच्या अशा कड्या काढून घेऊया व ह्या पोळीला चौकोन आकार देऊन घेऊया. ही पोळी चौकोनी आकारामध्ये कट करून झाल्यानंतर यामध्ये एक चमचा मटारची भाजी घालून घेऊया व याच्या ज्या तिन्ही कडा आहेत त्या तिन्ही कडांना थोडंसं पाण्याचं बोट लावून घेऊया. आता हे पॅटीस असं फोल्ड करून घ्यायचं आहे व याच्या कडा चांगल्या दाबून घ्यायच्या आहेत. कडा चांगल्या दाबल्यानंतर एका काठी चमच्याच्या मदतीने याच्यावरती तिन्ही बाजूने असे मार्क करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपले 6 पॅटीस व एक करंजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर अशा प्रकारचं पॅटीस करणे खूप झंझट वाटत असेल तर तुम्ही यापासून मटारची करंजीही करू शकता. आता कढईमधील तेल हलकंसं गरम झाल्यानंतर 2 पॅटीस सोडून घेऊया. इथे आपण तेल खूप कडकडीत गरम केलेलं नाही, तर ते हलकंसंच गरम करून घेतलेलं आहे व हे पॅटीस आपल्याला लो फ्लेमवरतीच तळून घ्यायचं आहे. 3 मिनिटांनंतर पॅटीस उलटून घेऊया. पॅटीसला दोन्ही बाजूने हलकासा गोल्डन रंग आल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करून पॅटीस दोन्ही बाजूने छान असं गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घेऊया. तर इथे आपल्या दोन्ही पॅटीसला छान असा गोल्डन रंग आलेला आहे. आता हे पॅटीस तेलामधून काढून घेऊया. राहिलेले सर्व पॅटीस लो टू मीडियम फ्लेमवरती तळून घेऊया. तर इथे आपले सर्व पॅटीस तळून झालेले आहेत व तुम्ही पाहू शकता किती छान अशा प्रकारे आपले पॅटीस तयार झालेले आहेत व त्याला लेयर्सही एकदम छान आलेले आहेत. यातील एक पॅटीस मी तुम्हाला तोडून दाखवते, ते किती खुसखुशीत झालेलं आहे ते तुम्ही पाहू शकता. तर या मटारच्या सीझनमध्ये तुम्हीसुद्धा एकदा तरी ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ रहा.